भारत विकास परिषदेच्या वतीने 21 जुलै रोजी दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम अवयव वाटपाचे शिबिर लोकमान्य हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात 200 दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवांचे वाटप करण्यात येणार आहे. मात्र तत्पूर्वी दिव्यांग बांधवांनी स्वतःच्या आधार कार्डसह नोंदणी करणे आवश्यक असल्याची माहिती भारत विकास परिषदेचे विनय खटावकर यांनी दिली आहे. ते आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे. त्या अनुषंगाने दिव्यांगता मुक्त अभियान राबविले जात आहे. त्या निमित्ताने महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड व BPCL यांच्या CSR सहाय्यता निधी अंतर्गत दिव्यांगांना मोफत अत्याधुनिक कृत्रिम अवयव प्रदान करण्यासाठी 21 जुलैला शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन खटावकर यांनी केलं आहे.
एक थोडा बोलता एक काही सूचना सांगतोय आणि माहिती सांगतोय. हे शिबिर भारत विकास परिषद धुळ्याला शाखा आहे भारत विकास परिषदेची, तर भारत विकास परिषद धुळे शाखा हे सगळं मोफत दिव्यांग शिबिर आयोजित करत आहे. यामध्ये दिव्यांगांनी कंपल्सरी पूर्व नोंदणी करायची आहे फोनवर आणि बाकी कोणतेही डॉक्युमेंट नाही, फक्त आधार कार्डची झेरॉक्स ज्या नंबरवर तुम्ही फोन करताय त्याच नंबरवर फोटो पाठवायचा आहे. एवढाच नोंदणी होईल आणि त्यांना पाय मिळेल. भारत विकास परिषद धुळे शाखेचे सगळे कार्यकर्ते यासाठी तनमन धनपूर्वक कार्यरत आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.